नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक गुड न्यूज. आता या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये होणार मोठी वाढ, तर प्रशासकीय मंजुरीही मिळाली. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नुकतेच केंद्र सरकारने एन पी एस धारक कर्मचाऱ्यांसाठी यू पी एस म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली होती आणि त्याच धर्तीवर राज्य सरकारने सुद्धा ही योजना स्वीकारण्याचे जाहीर केले आहे. मागच्याच महिन्यात महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट कर्मचाऱ्यांना मिळालेले असताना आता कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठी आनंदाची बातमी मिळालेली आहे. कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतनश्रेणी दिली असली तरी विविध भत्त्यामध्ये आत्तापर्यंत वाढ करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे आता बृहन्मुंबई महापालिकेचे आयुक्त यांनी बृहन्मुंबई महापालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या विविध भत्त्यामध्ये आता वाढ करण्याच्या प्रस्तावास प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे. अधिकारी व कर्मचारी यांच्या भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे परिपत्रकसुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये वाहन भत्ता, रजा, प्रवास सहाय्य तसेच पदांशी संलग्न असणारे विविध भत्ते, मुलांच्या शिक्षणाकरिता मिळणारा भत्ता, दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता यामध्ये वाढ करण्यास प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या सदरील भत्ते वाढ संदर्भातील इतर प्रशासकीय कार्यवाही पूर्ण करून सविस्तर परिपत्रक प्रशासनाच्या वतीने लवकरच निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.